बातमी आहे Shantigiri महाराजांच्या वक्तव्यासंदर्भात. Shantigiri Maharaj यांनी नाशिकमधून लोकसभेच्या रिंगणात उडी घेतलेली आहे आणि आता त्यांना त्यांनी शिवसेनेकडून तिकीट भरणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळी Shantigiri Maharaj.
बघा, ही भगवंताची इच्छा आम्ही समजतो.
हा.
प्रभू रामचंद्राची इच्छा आहे.
हा.
प्रभू
भविष्यातले
नाही नाही.
रामचंद्राची धनुष्य कोणाच्या हातात?
महायुतीचे उमेदवार शांतिगिरी बाबा.
प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील.
हा. अच्छा, पण स्वामीजी मग इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का?
नाही, आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत.
हा.
आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून भरला, एबी फॉर्म नाही घेतला.
मला काय माहिती नाही.
पण काय वाटतं, म्हणजे महायुतीकडून अजूनही जागा वाटप अजून झाली नाही. नाशिक जागेत तिढा कायम असताना त्यांनी शिवसेनेकडून भरले.
आता मला काय माहिती आहे, मी जे तुमच्या समोर इथे नाशिकमध्ये आहे, तिथे काय ठरलं काय मला माहिती नाही.